नुसतं त्यांचं संगीत ऐकून, अहो नुसतं त्यांचं संगीत ऐकून माणूस देवान हरपायचा. दत्ता महाडिकचा तमाशा आजला एकच नंबरचा. दत्ता महाडिकचा तमाशा आजला एकच नंबरचा. रक्तात भिजला बांगला, न्याय महाराष्ट्राचा चांगला. रक्तात भिजला बांगला, न्याय महाराष्ट्राचा चांगला. सादर करता पुढे गुलाब दत्ता, सादर करता पुढे गुलाब दत्ता, झेंडा फडकला क्रांतीचा, झेंडा फडकला क्रांतीचा. दत्ता महाडिकचा तमाशा आजला एकच नंबरचा. दत्ता महाडिकचा तमाशा आजला एकच नंबरचा. वग तुकाराम गाजलाय फार, संत चोखोबा ज्ञानेश्वर. वग तुकाराम गाजलाय फार, संत चोखोबा ज्ञानेश्वर. गोड आवाजात तो अभंग गात, गोड आवाजात तो अभंग गात, आशीर्वाद पांडुरंगाचा, आशीर्वाद पांडुरंगाचा. दत्ता महाडिकचा तमाशा आजला एकच नंबरचा. दत्ता महाडिकचा तमाशा आजला एकच नंबरचा. आम्ही जातो आमुच्या गावा, आमचा प्रेमान राम राम घ्यावा. आम्ही जातो आमुच्या गावा, आमचा प्रेमान राम राम घ्यावा. पंढरपूरला त्या कार्तिक वारीला, पंढरपूरला त्या कार्तिक वारीला, निरोप घेतला संत सज्जनांचा, निरोप घेतला संत सज्जनांचा. दत्ता महाडिकचा तमाशा आजला एकच नंबरचा. दत्ता महाडिकचा तमाशा आजला एकच नंबरचा. गाऊन मुखानी गोड गाणी, गेले रसिकांना भुलवुनी. गाऊन मुखानी गोड गाणी, गेले रसिकांना भुलवुनी. रमेश इथं लिहितो गीत, रमेश इथं लिहितो गीत, वरदहस्त मला अण्णांचा, वरदहस्त मला अण्णांचा. दत्ता महाडिकचा तमाशा आजला एकच नंबरचा. दत्ता महाडिकचा तमाशा आजला एकच नंबरचा. नुसतं त्यांचं संगीत ऐकून, अहो नुसतं त्यांचं संगीत ऐकून माणूस देवान हरपायचा. दत्ता महाडिकचा तमाशा आजला एकच नंबरचा. दत्ता महाडिकचा तमाशा आजला एकच नंबरचा. दत्ता महाडिकचा तमाशा आजला एकच नंबरचा.